अंगणवाडी सेविका मदतनीसांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक फॉर्ममागे पन्नास रुपये मानधन मिळणार. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, तहसीलदार, तलाठी, पर्यवेक्षिका, वार्ड अधिकारी या घटकांकडून प्रभावीपणे काम करून घ्यावे, अशा सूचना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना प्रभावीपणे राबविण्यासंदर्भात आज मंत्रालयातील कुमारी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीला महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, आयुक्त कैलास पवार उपस्थित होते. तर दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून राज्यातील सर्व जिल्ह्यातील कार्यक्रम अधिकारी, सर्व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सर्व समाजातील शेवटच्या महिलापर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी अंगणवाडी केंद्र या योजनेचे परिपूर्ण महिलांचे फलक लावावेत. योजनेकरून सर्व महिलांना योजनेसंदर्भातील पात्र अपात्रतेचे निकष समजतील अशा पद्धतीने नियोजन करून घ्यावे. तसेच ऑफलाईन फॉर्म भरून घेताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नये याबाबतच्या सूचना विभागाकडून देण्यात याव्यात. तालुका गाव पातळीवर प्रत्येक अंगणवाडी सेविकांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या ग्रुपवर या योजनेची सविस्तर माहिती द्यावी. प्रत्येक अंगणवाडी सेविकेला प्रत्येकी फॉर्म मागे पन्नास रुपये मानधन मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा पैसे मागण्याचा प्रकार होणार नाही याची दक्षताही घेण्यात यावी, असेही मंत्री कुमारी तटकरे यांनी यावेळी सांगितले. गावस्तरावर तसेच तालुका स्तरावर संबंधित घटकांचे सहकार्य घेऊन ही योजना यशस्वीपणे करावी असे आवाहन करून त्या म्हणाल्या की, सकाळी चार तास अंगणवाडी सुरू असते. त्यानंतर एका तासाचे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना देण्यात यावे. अशा सर्व एका एकमेकांच्या समन्वयाने ही योजना यशस्वीपणे राबविण्याच्या सूचनाही यांनी यावेळी दिल्या.